जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची जम्बो कार्यकारिणी जाहीर. जामखेड लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीच्या युवा पदाधिकाऱ्यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन पक्षसंघटना मजबूत करण्यासाठी तालुक्यातील 175 निष्ठावंत युवकांची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. तालुक्यातील होतकरू तळागाळातील कार्यकर्ते सक्रिय करण्यासाठी व पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी व निवडणुकीत पक्षाचे ध्येय धोरणे सर्वसामान्य मतदारापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने 175 पदाधिकारी यांची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. आमदार प्राध्यापक राम शिंदे व जिल्हा अध्यक्ष भालसिंग यांच्या आदेशाने ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आल्याचे तालुका अध्यक्ष अजय काशीद, युवक तालुका अध्यक्ष बाजीराव गोपाळघरे, शहर अध्यक्ष पवन राळेभात, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष विष्णू गंभीरे यांनी जाहीर केली.
व जामखेडचे तालुका अध्यक्ष अजयदादा काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीची शहर कार्यकारिणी असेल, तसेच युवक तालुक्याची कार्यकारिणी असेल व ओबीसी सेलची कार्यकारिणी असेल, मी शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी पवन राळेभात, तसेच या ठिकाणी आमचे उपस्थित असलेले युवक भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बाजीरावजी गोपाळघरे, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले ओबीसी सेलचे आमचे तालुकाध्यक्ष विष्णुभाऊ गंभीरे, आम्ही तिघांनी तालुकाध्यक्ष अजयदादा काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची जम्बो कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. या कार्यकारिणीमध्ये साधारणतः नवीन चेहऱ्यांना जवळपास 170 लोकांची कार्यकारिणी आम्ही तालुक्याच्या या ठिकाणी जाहीर केली आहे. या कार्यकारिणीमध्ये होतकरू, कष्टकरू व भारतीय जनता पार्टीचे विचार, नरेंद्र मोदी साहेबांचे विचार, देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार या ठिकाणी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी एक नव्याने जोशाने काम करणारे सर्व तरुणांना या ठिकाणी आम्ही संधी दिली आहे. मी या ठिकाणी आमच्या शहराची जी कार्यकारिणी जाहीर केलेली आहे त्या त्या कार्यकारिणीमध्ये विशेष करून शहरामधील सर्व जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी त्यांनी उत्स्फूर्त भाजपमध्ये काम करण्यासाठी त्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. या ठिकाणी आमची ही कार्यकारिणी जाहीर झाली आहे.